Bigg Boss Marathi 6. इथून धक्का तिथून धक्का हे गाणं आठवतंय का? या गाण्यामुळे रातोरात स्टार झालेली इंडियन आयडॉल फेम गायिका आता बिग बॉस मराठीच्या घरात आहे. बिग बॉस मराठी 6च्या घरात झळकणारी prajakta shukre एकेकाळी रातोरात स्टार झाली होती. आजही इथून धक्का गर्ल म्हणून ओळखलं जातं. बिग बॉस मराठी 6चा नवा सीझन प्रेक्षकांच्या भेटीला आलाय. बिग बॉस मराठी 6मध्ये अभिनेते, अभिनेत्री, कॉमेडियन, राजकारणी, इन्फ्लुएन्सर आणि गायक असे वेगवेगळे व्यक्तिमत्व, सेलिब्रिटी पाहायला मिळत आहेत. 11 जानेवारी 2026 रोजी या खेळातील सर्व 17 स्पर्धकांवरून पडदा हटला. त्यावेळी एका गायिकेने विशेष लक्ष वेधलं आणि प्रेक्षकांना 21 वर्षापूर्वी गाजलेल्या एका कार्यक्रमाची आठवण झाली. ही गायिका म्हणजे prajakta shukre आणि तिने 21 वर्षांपूर्वी इंडियन आयडलचा पहिला सीझन गाजवला होता. प्राजक्ता या गाण्याच्या शोमध्ये टॉप 4पर्यंत पोहोचली होती आणि आता ती बिग बॉस मराठीमध्ये झळकते. आज आपण थोडं प्राजक्ताबद्दल जाणून घेत आहोत. प्राजक्ता बॉलिवूड आणि रियालिटी शो गाजवणारी एक लोकप्रिय पार्श्वगायिका असून ती सध्या बिग बॉस मराठी 6मध्ये झळकते. 29 नोव्हेंबर 1987 रोजी प्राजक्ताचा जन्म झाला. संगीताप्रती असणारी आवड जोपासण्यासाठी ती वयाच्या चौथ्या वर्षापासून गाण्यांच्या स्पर्धांमध्ये सहभागी होऊ लागली. त्यामुळे ती इंडियन आयडलमध्ये पहिलं पर्व गाजवू शकली. प्राजक्ता त्यावेळी फक्त 12वीमध्ये होती आणि एवढ्या कमी वयात तिने अवघ्या देशभरात नाव कमावलं. मराठमोळा अभिजित सावंत या पर्वाचा विजेता ठरला होता. प्राजक्ताने जाने मन, शादी नंबर 1, तीस मार खान, मणिकर्णिका, वेदा अशा अनेक चित्रपटांसाठी पार्श्वगायन केलंय. याशिवाय तिचे इथून धक्का तिथून धक्का हे गाणं 2007मध्ये रिलीज झालं होतं. त्यावेळी ते तुफान लोकप्रिय झालं. अगदी रातोरात ती नावारूपाला आली होती. Marathi, हिंदी असे दोन्ही भाषेतील बोल असल्यामुळे प्राजक्ताचं हे गाणं खूपच लोकप्रिय ठरलं होतं. प्राजक्ताला बिग बॉस मराठी 6मध्ये पाहणं अनेकांसाठी सुखद धक्का होता. गेल्या वर्षीचा सीझन गायक अभिजित सावंतने गाजवल्यानंतर आता पुन्हा एकदा एक गायिकाच हे पर्व गाजवेल का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. बिग बॉस मराठी 6च्या पर्वात सागर कारंडे, राकेश बापट, दीपाली भोसले, सचिन कुमावत, सोनाली राऊत, आयुष संजीव, तन्वी कोलते, करण सोनवणे, प्रभू शेळके, prajakta shukre, रुचिता जामदार, अनुश्री माने, रोशन भजनकर, राधा पाटील, दिव्या शिंदे, विशाल कोटियान, ओमकार राऊत हे स्पर्धक सहभागी झाले आहेत.